सगळ्यांना अध्यक्ष महोदय आणि मंचावर उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री डॉक्टर मधुसूदन घाणेकर सर, तसेच अष्टपैलू संस्कृती कला अकादमी मुंबईचे संस्थापक श्री शिवाजी खैरे सर, तसेच कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या बंधू भगिनी व संस्थेच्या सदस्य, कवी व कवयित्री सर्वांचे मी मनापासून आभार मानते. आजचा हा आपला आपला कार्यक्रम सोहळा देवाची पावनभूमी आळंदी येथे साजरा होत आहे, हे आपल्या सर्वांसाठी खूपच आनंदी आहे. आजचा परिचय मी श्री सौ अनुसया खैरे मॅडम यांचा परिचय माझ्याकडे आहे. आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे संकटात प्यावं असं थंड पाणी. आपल्या संस्थेच्या आई सौ अनुसया खैरे मॅडम यांचा परिचय देण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची व संस्थेची आभारी आहे. अष्टपैलू संस्कृती कला अकॅडमी मुंबईच्या कोषाध्यक्ष, मासिक वृत्तपत्र न्यायप्रभाच्या सहसंपादक, महाराष्ट्र शासन एकात्मिक बाल विकास प्रकल्प घाटकोपर येथे शिक्षिका म्हणून सेवेत कार्यरत असणाऱ्या, महाराष्ट्र शासनाचा आदर्श पुरस्कार प्राप्त करणाऱ्या, तसेच धार्मिक, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात विशेष उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना ज्येष्ठ समाजसेविका स्वर्गीय सिंधुताई सपकाळ, ज्येष्ठ साहित्य कवी लेखक मधु मंगेश कर्णिक, प्रवीण दवणे आणि डॉक्टर मधुसूदन घाणेकर यांच्या हस्ते पुरस्कार व सन्मान प्राप्त करणारे आपल्या आईंचे कर्तव्य खूपच महान आहे. शाहीर विठ्ठल उमप, नंदेश उमप, ज्येष्ठ समाजसेवक बाळासाहेब भारदे, त्याचबरोबर कला, सांस्कृतिक, साहित्यिक आणि धार्मिक क्षेत्रातील प्रख्यात व नामवंत व्यक्तींच्या हस्ते अनेक सन्मान प्राप्त करणाऱ्या आपल्या या आईंचे हार्मोनियम वादक, राजकीय क्षेत्र वगळून इतर सर्व क्षेत्रात सेवाभावी सत्कार्य करण्याची हृदय तळमळ असणाऱ्या आपल्या या आई सर्व गुण संपन्न आहे. तसेच आपल्या आई एक शिक्षिका आहे. स्त्री शिक्षिका म्हणजे काय या प्रश्नाचे उत्तर जर शोधलं तर कित्येक पुस्तकं भरती. आई शिक्षिका, तिला तिचं कुटुंब असतं, ती त्याआधी एक मुलगी असते, मग ती पत्नी बनते. स्त्री शिक्षिका शाळेतील विद्यार्थ्यांकडे स्वतःच्या मुलाप्रमाणे पाहते. एक आई तिच्या एका मुलाला धाक देते, मूल एका धाकात गप्प होतं, तर शिक्षिका एका आवाज देते, चाळीस पोरं गप्प होतात. तर तो आवाज, तो सूर आईचाच असतो ना. तसेच आपल्या या आईचे आपल्या शाळेतील आणि संस्थेतील मुलांवरती लक्ष असतं. सामाजिक, शैक्षणिक तसेच धार्मिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या आपल्या या आईचे कार्य खूपच महान आहे. अशा माझ्या प्रिय आईसाठी मी दोन वेळ ओळी व्यक्त करत आहे.
नातं आपुलकीचं कवितेतून शोधलं, नातं आपुलकीचं कवितेतून जडलं, शब्दांचे गोड भाव ओठांवरती खुलले, शब्दांचे गोड भाव ओठांवरती खुलले. मनाची नाती कायम राहती, मनाची नाती कायम राहती, संस्थेच्या माई साक्षात सिंधुताई, संस्थेच्या माई साक्षात सिंधुताई. निशब्द आपली प्रेरणा आज व्यक्त करते, निशब्द आपली प्रेरणा आज व्यक्त करते, किती किती करू कौतुक आपले आज वेळ पुरतच नाही, किती करू कौतुक आपले आज वेळ पुरतच नाही. यशोदा आईच्या गुणांची गाथा कृष्णासंग गाई राधा, यशोदा आईच्या गुणांची गाथा कृष्णासंग गाई राधा. आई तुमच्या या न्यायालयात गुन्हे आमचे माफ करा, आई तुमच्या या न्यायालयात गुन्हे आमचे माफ करा. साता जन्मी भेटो मजला आई बाबांची ही गोड माया, सातो जन्मी भेटो मजला आई बाबांची ही गोड माया. बदलली आहे आज यांच्यामुळे माझ्या आयुष्याची खरी काया, बदलली आहे आज यांच्यामुळे माझ्या आयुष्याची काया. म्हणूनच म्हणतात स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई आपणास माझे कोटी कोटी प्रणाम. काही चूक झाली असेल तर मनापासून क्षमा करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी एक दोन लाईन बोलते की ह्या आई बाबांमुळे मी माझा दोन हजार तेवीसमध्ये उज्ज्वल हा माझ्या नावाचा कविता काव्यसंग्रह प्रकाशित केलेला आहे आणि आता सध्या मी माझं दुसरं पुस्तक लिहित आहे. So thank you so much all of you आणि <laughs> धन्यवाद. अष्टपैलू संस्कृती कला अकादमी Mumbai. Thank you so much.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपल्यामध्ये आपल्या.